आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात महिलांनी केली गरबा खेळण्यासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी. Dhule शहरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत असतो. शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहरातील मिल परिसरात स्वामी समर्थ मित्रमंडळ व मयूरदादा शार्दूल मित्र परिवार तसेच दयावान ग्रुपच्या वतीनं आकर्षक असा नवरत्न उत्सवासाठी शामियाना उभारण्यात आला आहे. गरबे खेळण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मिल परिसरात दरवर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. अनेक महिला व पुरुष गरबा खेळण्यासाठी आकर्षक तयारीनं गरबा नृत्याचा आनंद घेत मोठ्या जल्लोषात नवरात्री उत्सव दरवर्षी साजरा करत असतात. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.